नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
अयोध्या येथील श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठेच्या पार्श्वभूमीवर सोलापुरातील MIDC परिसरातील मटण विक्रेता हे स्वतःहून सोमवारी मटण दुकाने बंद ठेवण्याची तयारी दर्शवली. त्यानुसार सोमवारी दिवसभर मटण दुकान बंद राहतील. या संदर्भात MIDC police ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अश्विनी भोसले मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली मटण दुकानदार यांच्यासोबत बैठक पार पडली. या बैठकीमध्ये दुकानदारांनी राममूर्ती प्रतिष्ठापनेच्या पार्श्वभूमीवर आपण स्वतःहून हा निर्णय घेतला असून सर्व मटण दुकाने बंद राहतील. हिंदू बांधवांच्या उत्सवामध्ये आम्ही देखील सहभागी होऊ, अशी आशा देखील यावेळी विक्रेत्यांनी व्यक्त केली.
व्यापारी हम सब ने मिलकर ये निर्णय लिया है कि हम हमारे दिल से दुकाना बंद रखने का विचार करे हैं. मैडम ने हमारे को बुलाया था यहाँ मीटिंग के लिए, तो मैडम को हमने यही बात कही है कि हम सब ने मिलकर दिल से दुकाना बंद रखेंगे, कुछ गोंधळ नहीं होना, कुछ झगड़ा प्रसाद नहीं होना बोलकर हम इसलिए सब दुकाना बंद रखने का निर्णय लिया है. हम खुशी से सब ये काम कर रहे हैं. कल भी सब अच्छा होना, सब शुभ होना, सब अच्छे रहना, बस यही हमारी दुआ है बस.
MIDC police ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अश्विनी भोसले मॅडम यांच्या वतीनं मुस्लिम बांधवांनी सण उत्सव एकत्र साजरा करावे, जातीय सलोखा अबाधित राहावा यासाठी सण उत्सव, जयंती व अन्य कार्यक्रमासंदर्भात नेहमी प्रयत्नशील राहतात. कुठलेही अनुचित प्रकार घडू नये यासाठी ते तत्पर असतात. दरम्यान MIDC police Thane येथे आयोजित केलेल्या या बैठकीस MIDC परिसरातील 30हून अधिक मटण दुकानदार उपस्थित होते.